सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ आज बऱ्याच दिवसांनी पुस्तकार्थ या मालिकेचा पुढचा भाग करतोय. आजचं पुस्तक झेलमची हाक. 1989च्या अखेरीला प्रसिद्ध झालेली ही 80 पानांची पुस्तिका मोरया प्रकाशननं त्यावेळेला ती प्रकाशित केली होती आणि मुंबई तरुण भारतचे तत्कालीन संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार सुधीर जोगळेकर यांनी त्याचं संपादन केलंय. आज हे पुस्तक पुस्तकार्थमध्ये घ्यायची कारणं दोन. ऑपरेशन सिंदूर नंतर खरं सांगायचं म्हणजे काश्मीर हा विषय पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलाय आणि दुसरं असं की पुस्तकप्रेमी नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. जवळजवळ 600 जण त्याचे सभासद आहेत. 65,000हून त्याचे जास्त फेसबुक पेज फॉलोअर्स आहेत. आणि या समूहाचं वैशिष्ट्य असं की त्या समूहातल्या प्रत्येक सभासदाला एक एक आठवडा नेमून दिला जातो आणि त्या आठवड्यामध्ये त्यानं पुस्तक परिचय करून द्यायचे असतात. सकाळी 7च्या आत हा पुस्तक परिचय पोस्ट व्हावा. 7 वाजल्यापासून दुपारी 4 पर्यंत ते पुस्तक, त्या पुस्तकाचा लेखक, त्या पुस्तकाचा विषय याच्याच पुरेशी समूहावरती चर्चा मर्यादित राहावी आणि नंतरच्या काळामध्ये म्हणजे दिवसाच्या दुपारच्या 4 नंतर दुसऱ्या दिवशीचा पुस्तक परिचय पोस्ट होईस्तोवर इतर वेगवेगळ्या साहित्यविषयक चर्चा त्या ग्रुपवरती होतात. या पुस्तक परिचयामध्ये सलग 1860 दिवस, मी शब्दप्रयोग पुन्हा करतो, सलग 1860 दिवस एकाही दिवसाचा खंड न होता सकाळी 7च्या आत वेगवेगळ्या पुस्तकांवरती वेगवेगळ्या सभासदांनी परिचय पोस्ट केले आहेत. या पुस्तक परिचयाच्या व्यतिरिक्त त्यांचे अनेकविध उपक्रम या व्हॉट्सअप समूहावर होत असतात. गेली 3 वर्ष त्यांनी त्यांच्या सभासदांची संमेलनही 2-2 दिवसाची आयोजित केली होती आणि आत्ता अगदी नुकतंच या संस्थेचा किंवा समूहाचा 5वा वर्धापन दिन साजरा होऊन त्यांनी 6व्या वर्षात पदार्पण केलंय. गेली 2-2.5 वर्ष मी या पुस्तकप्रेमी समूहाचा सभासद आहे आणि अशा पद्धतीच्या पुस्तक परिचयाचं माझं 5वं सत्र नुकतंच 7 जुलै ते 13 जुलै 2025 या काळामध्ये पूर्ण झालं. माझ्या मनामध्ये असा विषय होता की एक लेखक आणि त्याची वेगवेगळी पुस्तकं असं सूत्र घ्यावं, परंतु काही प्रमाणामध्ये अशा पद्धतीची चर्चा माझ्या आधीच्या परिचय सत्रात झाली होती आणि म्हणून एक लेखक आणि त्याची पुस्तकं अशी सूत्र घ्यायच्या ऐवजी एक विषय आणि त्याच्या संबंधातली 7 पुस्तकं असा विषय घेतला, असं सूत्र धरलं आणि या सूत्रांतर्गत 7 जुलै ते 13 जुलै 2025 या दिवशी या काळामध्ये पुस्तकप्रेमीच्या व्हॉट्सअप समूहामध्ये मी काश्मीर या विषयावरती 7 वेगवेगळ्या पुस्तकांचा परिचय करून दिला. त्याच्या त्या दिवशी हे पुस्तकप्रेमी समूहाच्या फेसबुक पेजवरतीही पोस्ट झालेले आहेत आणि त्यामुळे पुस्तकार्थचे पुढचे 7 भाग हे मी पुस्तकप्रेमी समूहाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती लिहिलेल्या पुस्तक परिचयांचे असतील हे मोकळेपणाने सांगतो. आणि त्यातलं आजचं पहिलं पुस्तक झेलमची हाक.
हा आठवडा क्रमांक होता 266. पुस्तकाचा क्रमांक होता 1856. तारीख होती 7 जुलै 2025. पुस्तकाचं नाव होतं झेलमची हाक. पुस्तक किंवा पुस्तिका, संपादक सुधीर जोगळेकर, प्रकाशक मोरया प्रकाशन. पहिली आवृत्ती 1989. याची एकूण पानं 80. त्यावेळची पुस्तकाची किंमत 5 रुपये. आणि म्हणून पुस्तकार्थचं आजचं पुस्तक झेलमची हाक. काश्मीर. गेली काही वर्ष माझ्या कुतूहलाचा विषय म्हणजे काश्मीर. आधी व्यावसायिक आणि नंतर वैयक्तिक भूमिकेत गेली 20 वर्ष मी काश्मीरशी निगडीत आहे आणि या विषयावरचं वाचन तेव्हापासून अधूनमधून झालंय आणि अजूनही सुरू आहे. काश्मीर विषयक अशा वाचनाची माझी सुरुवात ज्या पुस्तकानं किंवा पुस्तिकेनं झाली ते पुस्तक म्हणजे 1989 साली मोरया प्रकाशननं प्रकाशित केलेलं 80 पानी, त्यावेळी 5 रुपये किंमत असलेलं, ज्येष्ठ पत्रकार आणि मुंबई तरुण भारतचे तत्कालीन संपादक माननीय श्री सुधीर जोगळेकर यांनी संपादित केलेलं झेलमची हाक हे पुस्तक. आता तेव्हापासून आजपर्यंत झेलममधनं बरंच पाणी वाहून गेलंय, मात्र त्याचा रोख फारसा बदललेला नाही हे अगदी अलीकडेच घडलेल्या पहलगाम घटनेनं सिद्ध केलंय. ही घटना जर almost last burst of struggle, almost last burst of struggle अशी मानायची असेल तर काश्मीर नामक नंदनवन टप्प्याटप्प्यानं कसं नरक बनत गेलं ही वैचारिक शृंखला मनात जागी करण्याचा प्रयत्न मी गेले काही आठवडे स्वतःशी करतोय. या प्रयत्नात त्या पुस्तिकेमुळे पटकन लक्षात येणारी गोष्ट म्हणजे काश्मीरमधल्या दहशतवादाचं स्वरूप, सुरुवात ते दहशतवादी स्थैर्य, असं स्थैर्य ते क्रौर्य, असं क्रौर्य ते लष्करी आणि नागरी धैर्य, असं नागरी धैर्य ते प्रासंगिक प्रशासकीय औदासिन्य, असं औदासिन्य ते सक्रियता आणि नंतर आजचा काळ असं बदलत गेलंय. या प्रत्येक टप्प्यावर काश्मीरचं आपल्या चित्रपटातलं वर्णन बदलत गेलंय, चित्रपटातलंही, साहित्यातलंही आणि अगदी मनोरंजन विश्वातलंही. आणि याचं प्राथमिक टप्प्यातलं प्रत्यंतर म्हणजे झेलमची हाक हे पुस्तक. 1987 आणि 1988 साली मुंबई तरुण भारत या मराठी वर्तमानपत्रानं उदय तानपाठक आणि रवींद्र दाणी यांना काश्मीरात पाठवून त्यांच्याकडनं त्या प्रत्यक्ष फेरीवरची वार्तापत्र लिहून घेतली. तसंच त्याच काळात पुण्या मुंबईत आलेल्या काश्मीरी निर्वासितांच्या मुलाखतीही मुंबई तरुण भारत या वर्तमानपत्रानं त्यावेळी घेतल्या.
रवींद्र दाणी आणि उदय तानपाठक यांची वार्तापत्र आणि या मुलाखतीचं शब्दांकन असं सर्व साहित्याचं संकलित आणि संपादित स्वरूप म्हणजे झेलमची हाक हे पुस्तक किंवा पुस्तिका. माझ्या माहितीनुसार काश्मीर या विषयावर अशा पद्धतीनं लिहिलेलं निदान मराठीतलं तरी हे पहिलं पुस्तक आहे. हे पुस्तक परिपूर्ण नाही, पण ते अपुरही नाही, अशी भावना त्यावेळी या पुस्तकाचे संपादक सुधीर जोगळेकर यांनी व्यक्त केली होती. झेलमची हाक हे पुस्तक परिचयासाठी घेण्याचं महत्वाचं कारण म्हणजे पुस्तकप्रेमी समूहातील माझ्या पुस्तक परिचयाच्या पाचव्या सत्राचा कालावधी होता 7 जुलै ते 13 जुलै 2025. आणि 13 जुलै ही तारीख काश्मीर विषयक इतिहासात फार महत्वाची आहे. 13 जुलै ही तारीख अशा अर्थानं महत्वाची असण्याचं पहिलं कारण म्हणजे त्या भूभागात 13 जुलै हा दिवस योम आशदा म्हणून पाळला जात असे. 13 जुलै 1931 रोजी काश्मीरचे महाराजांविरुद्ध झालेल्या आंदोलनात ठार झाल्यांच्या स्मरणार्थ योम आशदा हा दिवस 13 जुलैला पाळला जातो. योम आशदा म्हणजे सांत्वनार्थ नमाज किंवा सांत्वनार्थ प्रार्थना. या 13 जुलैच्या योम आशदाचं वैशिष्ट्य म्हणजे हा दिवस दोन्ही धर्मांचे लोक पाळत आले आहेत. प्रत्येकानं हा दिवस पाळण्याचं कारण वेगळं आणि प्रत्येकानं हा दिवस पाळण्याचं काळही वेगळा. तारीख मात्र 13 जुलै. आणि 13 जुलैचं दुसरं महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे 13 जुलै 1990 हा दिवस काश्मीर हस्तगत करण्यासाठी एकेकाळी पाकिस्तानानं निश्चित केला होता. गेल्या 15 वर्षापासून या दिवशी फारशी सार्वजनिक अस्वस्थता आता काश्मीरमध्ये जाणवली नाही, तरी प्रशासकीय यंत्रणा अजूनही त्या दिवशी या दोन कारणांमुळे काहीशा तणावाखाली वावरते असा माझा स्वानुभव आहे. आणि म्हणूनच संपूर्ण भारत तुमच्याबरोबर आहे हे दाखवण्यासाठी मी न चुकता सलग 9 वर्ष काश्मीर राज्य सरकारशी माझ्या होणाऱ्या मीटिंग 13 जुलैला होतील अशी काळजीपूर्वक योजना करायचो. याचे बोलके संदर्भ या पुस्तकात आहेत. अर्थात माझ्या 13 जुलैच्या मीटिंगचा नव्हे, कारण माझ्या मीटिंग 2010 नंतर सुरू झाल्या आणि हे पुस्तक 1989 साली प्रकाशित झालं. जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंट म्हणजेच JKLF, field intelligence unit म्हणजेच FIU, Muslim United Front, Al Fateh, People's League यासारख्या अनेक संघटना आणि त्यांच्याशी संबंधित व्यक्ती यांचं रूप, यांचं स्वरूप, यांचं प्रारूप अर्थात त्यावेळचं या पुस्तकामुळे उघड होतं. आणि एक वाचक म्हणून आपलं मन आज या संघटना किती तशाच वागतात की वेगळ्या वागतात असा प्रश्न विचारू लागतं. हे पुस्तक वाचत असताना असंही मनात येतं किंवा लक्षात येतं की 40 वर्षापूर्वी त्रासदायक असणारे काश्मीरी भूभाग आजही तसेच आहेत आणि अशी यादी कमी न होता त्यात काळाच्या ओघात भरच पडत गेली आहे.
एका विशिष्ट भूभागात पाकिस्तानी दहशतवाद्यांना साह्यभूत होण्याची वृत्ती, ज्याला आपण हल्लीच्या परिभाषेत स्लीपर सेल असं म्हणतो, या मुद्द्यावर या पुस्तकात येणारे उल्लेख त्रोटक आहेत, पण पुरेसे सूचक आहेत. अशा व्यक्ती व संस्था का आणि कशा सुरू होतात आणि सुरू राहतात याचं प्राथमिक विवेचन या पुस्तकामध्ये येतं. झेलमची हाक या पुस्तकाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे पाकिस्तानी राज्यकर्ते, काश्मीरी राजकारणी आणि भारतीय सत्ताधीश यांच्या भूमिका आणि त्यात होत गेलेले आकलनीय आणि अनाकलनीय असे बदल आणि त्यांचे तात्कालिक आणि दूरगामी परिणाम याचा तत्कालीन वेध या पुस्तकात घेण्यात आलाय. आणि हे पुस्तक लक्षात आणून देतं की जानेवारी 1989 हा महिना संपूर्ण काश्मीर प्रश्नात अतिशय महत्त्वपूर्ण असा महिना आहे. 1 जानेवारी 1989 पासनं काश्मीरमधली सर्व चित्रपटगृह बंद झाली आहेत. वाक्य नीट ऐका. 1 जानेवारी 1989 पासनं काश्मीरमधली सर्व चित्रपटगृह बंद झाली आहेत. 5 जानेवारी 1989 पासनं पाक समर्थक जास्त प्रबळ झाले आहेत. जानेवारी 1989 पासनं भारतीय राजकारणी व्यक्तींच्या नावाच्या पाट्या कुत्र्यांसह इतर प्राण्यांच्या गळ्यात बांधून त्याची मिरवणूक काढण्याचे प्रकार सुरू झाले आहेत. आणि जानेवारी 1989 या महिन्यातच दहशतवादी संघटना केवळ दुकानं बंद अशी हाक देत नाहीत, तर ते सांगतात दुकानं केव्हा सुरू करायची आणि त्यातनं अशा आदेशातनं एरवी बंद असणाऱ्या रविवारी दुपारी दुकानं सुरू ठेवण्याचे प्रकार सुरू झाले. अशा 4-5 वेगवेगळ्या कारणानं जानेवारी 1989 हा महिना काश्मीरच्या प्रश्नात महत्वाचा ठरतो. आणि हा उल्लेख किंवा हा संदर्भ मराठी पुस्तकात सगळ्यात पहिल्यांदा झेलमची हाक या पुस्तकात येतो, हे लक्षात घेऊ. हे पुस्तक माझ्या लक्षात राहील ते अजून दोन कारणांसाठी. एक तर या 80 पानी पुस्तकामध्ये 14 पानांवरती कृष्णधवल म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट असे फोटो दिले आहेत आणि हे फोटोग्राफ अत्यंत बोलके आहेत. अलीकडच्या काळातील या संदर्भातले असे फोटो बघताना काश्मीरमधली परिस्थिती कशी बदलत, बिघडत आणि सुधरत गेली याचं नेमके भान वाचकाला या पुस्तकातले हे फोटो आणून देतात. त्यावेळी आणि त्याचं दुसरं कारण म्हणजे त्यावेळी या पुस्तकासाठी काही आर्थिक संस्थांनी मदत केली होती आणि त्यातून या पुस्तकाची किंमत 5 रुपये अशी अत्यंत कमी ठेवणं शक्य झालं आणि त्यातून त्यावेळी या पुस्तकाच्या 15,000 प्रती अवघ्या काही महिन्यात विकल्या गेल्या होत्या.
असा प्रकार किती विषयांबाबत आपल्या मराठी पुस्तकांच्या जगात झाला असेल, हा कदाचित एका स्वतंत्र पुस्तकार्थाचा विषय होईल. आज हे पुस्तक वाचत असताना एखादा प्रश्न कसा चिघळत जातो याचा त्रोटक पण नेमका इतिहास उलगडत जातो, कधी स्पष्ट शब्दात तर कधी सूचक संकेतात. आणि म्हणून मला मोरया प्रकाशननं 1989 साली प्रकाशित केलेली ज्येष्ठ पत्रकार आणि मुंबई तरुण भारतचे तत्कालीन संपादक सुधीर जोगळेकर यांनी संपादित केलेली झेलमची हाक ही पुस्तिका किंवा पुस्तक अत्यंत महत्वाचं वाटतं. दुर्दैवानं हे पुस्तक किंवा पुस्तिका आता उपलब्ध नाही, अगदी प्रकाशकांकडेही आणि संपादकांकडेही. अशाही अर्थानं झेलमची हाक. सध्याच्या बदलत्या परिस्थितीमध्ये या पुस्तकाचं पुनर्प्रकाशन करण्याचं संपादक आणि प्रकाशक यांनी मनावर घ्यावं अशी त्यांना विनंती करीत पुस्तकार्थचा हा भाग इथेच पूर्ण करतो. झेलमची हाक, पुस्तकार्थ, मनपूर्वक धन्यवाद.